शिरोळ नगराध्यक्षपद अनुसूचित जाती महिलांसाठी आरक्षित झाल्यानंतर या पदासाठी सौ संगीता दगडू माने यांचं नाव चर्चेत असून त्यांना जनतेतून मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळताना दिसतोय. त्यांचं सामाजिक कार्य, शिक्षण, कर्तृत्व आणि जनसंपर्क यांच्या जोरावर त्यांची उमेदवारी अधिक अधिक बळकट होतीये. माने कुटुंबाचा शिरोळगावच्या विकासात मोठा वाटा राहिलाय. कैलासवासी श्रीपती माने यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये झालेल्या आमरण उपोषणात सक्रिय सहभाग घेत शिरोळला पहिली नळपाणी योजना मंजूर करून दिली. त्यांनी ग्रामपंचायत सदस्य ते उपसरपंच अशी उल्लेखनीय राजकीय वाटचाल केली. ते कृष्णामाई पाणी योजनेचे संस्थापक चेअरमन होते आणि त्यांनी अल्पभूधारक व मागासवर्गीय शेतकऱ्यांची शेती फुलवली. त्यांच्या योगदानाची दखल घेत संस्थेला कैलासवासी श्रीपती माने कृष्णामाई पाणी पुरवठा संस्था असं नाव देण्यात आलं. श्रीपती माने यांनी श्रीरामनगर गृहनिर्माण संस्था यादवनगर येथील वसाहतीची स्थापना केली. तसेच ते दीनदौलत सहकारी सोसायटीचे उपसभापती म्हणूनही कार्यरत होते. त्यांची पत्नी श्रीमती फुलाबाई माने यांनी समाजासाठी कष्टाची भूमिका बजावत लोकराजा शाहू महोत्सव सांस्कृतिक कार्यक्रमासाठी स्वतःचे दागिने गहाण ठेवून आर्थिक मदत केली होती. त्यांच्या कार्याचा गौरव सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते झाला. डॉक्टर दगडू माने हे गेली तीन दशकं पत्रकारितेत कार्यरत असून त्यांना आचार्य अत्रे पुरस्कार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण दलित मित्र पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना you see international France विद्यापीठाची डॉक्टरेट पदवीही प्राप्त झाली आहे. त्या सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक चळवळीमध्ये सक्रिय आहेत. सौ संगीता दगडू माने यांनी विशेष कार्यकारी अधिकारी, महिला काँग्रेस उपाध्यक्ष, बचत गट नेतृत्व, दुर्गा महिला मंडळ यांच्या माध्यमातून गेली बावीस वर्ष महिलांच्या सक्षमीकरणासाठी काम केलं आहे. त्या शिक्षित, समजूतदार व कर्तबगार महिला म्हणून ओळखल्या जातात. लोकसेवेची आवड आणि जनतेशी थेट संपर्काच्या बळावर त्यांचा आधारवड जनतेसाठी बनलाय. शिरोळ शहरात सौ संगीता माने व त्यांचे समर्थक घरोघरी भेट देत असून जनतेचा आशीर्वाद व पाठिंबा मिळवत आहेत. येत्या निवडणुकीत त्यांना नगराध्यक्षपदाची संधी मिळावी अशी मागणी नागरिकांमधून होती आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी दिवाण.